नमस्कार मित्रांनो, maharashtra सरकारने ladkibahin योजनेनंतर ladkabhau ही नवीन योजना जाहीर केली आहे. या व्हिडिओमध्ये आपण त्या योजनेविषयीच बघणार आहोत. त्या योजनेमध्ये काय निष्कर्ष आहेत, पात्रता काय काय आहे आणि त्याचा फायदा कोणाकोणाला मिळणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. maharashtra सरकारने जी योजना जाहीर केली त्या योजनेचा संपूर्ण जी आर मी आपल्यासमोर आज दाखवणार आहे. त्यामध्ये काय काय आहे त्याची संपूर्ण माहिती आपण आता बघणार आहोत. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीस मान्यता देव-, देण्याबाबतचा हा जी आर आहे. आता यामध्ये राज्यामध्ये युवक वर्ग आपले शिक्षण पूर्ण करून दरवर्षी मोठ्या संख्येने नोकरी, व्यवसाय यांच्या शोधात बाहेर पडत आहेत. अशा बहुतांशी युवकांना व्यवसाय व नोकरी संबंधित अनुभवाचा अभाव असल्याने व्यवसाय सुरू करणे अथवा नोकरी प्राप्त करण्यामध्ये अडचणींना सामोरे जावे लागत असल्याचे दिसून येत आहे. त्यानिमित्तानेच या समस्येमुळे युवक वर्गामध्ये बेरोजगारीचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी अडचणी येत आहेत. विशेषतः बारावी पास, विविध ट्रेडमधील I T I पदवीधारक तसेच पदवी आणि पदव्युत्तर युवकांचा यात समावेश आहे. सद्यस्थितीत राज्यातील अनेक उद्योग क्षेत्रात मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी उपलब्ध असली तरी असे उद्योग व बेरोजगार युवक यांना साधारणतः दुव्यांचा अभाव असल्याकारणाने युवकांना शिक्षणानंतर अनुभवाअभावी पूर्ण वेळ रोजगार मिळणे कठीण होते. त्याच निदर्शनात येत असल्यामुळे आता संपूर्ण ही योजना सरकारने जाहीर केली आहे. तर या उपक्रमाअंतर्गत या योजनेकरिता विभागाच्या संकेतस्थळावर आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल असे या जी आरमध्ये सांगण्यात आले आहे. त्यानंतर योजनेचे कामकाज, उदाहरणार्थ उमेदवारांची नोंदणी, आस्थापनांची नोंदणी, कार्यप्रशिक्षण व्यवसाय नोंदणी, उपस्थित नोंदविणे, विद्यावेतन अदा करणे, प्रशिक्षण रुजू व समाप्ती अहवाल, संपूर्ण त्याच्यानंतर प्रमाणपत्र इत्यादी बाबी ऑनलाईन पद्धतीने करण्यात येतील. यासाठी आवश्यक सुविधा निर्माण करण्याची जबाबदारी आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता यांची राहील. आता यामध्ये बारावी, I T I, पदविका पदवी व पदव्युत्तर शिक्षण पात्रता साधारण धारण केलेल्या रोजगार इच्छुक उमेदवारांना ऑनलाईन नोंदणी करता येईल. आता यामध्ये बघूया सदर योजनेकरिता उमेदवारांची पात्रता काय असेल ते आपण आता बघणार आहोत. तर सर्वात प्रथम उमेदवाराचे किमान वय हे अठरा व कमाल पस्तीस वर्ष असावे. म्हणजेच अठरा वर्षापासून तर पस्तीस वर्षापर्यंत तुम्ही ह्या योजनेचा लाभ घेऊ शकता. उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता बारावी पास, I T I, पदविका तसेच पदवी, पदव्युत्तर असावी. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेत सहभागास पात्र असणार नाहीत. उमेदवार हा महाराष्ट्राचा आदिवासी असावा, हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. त्यानंतर उमेदवारांची आधार नोंदणी असावी. उमेदवारांचे बँक खाते आधारशी संलग्नित असावे. उमेदवाराने कौशल्य रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त करून घेतलेला असावा. आस्थापना उद्योग maharashtra राज्यात कार्यरत असावा. त्यानंतर आस्थापना उद्योगाने कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी देखील केलेली असावी. त्यानंतर आस्थापना उद्योगांनी E P F, ESIC, G S T certificate आणि त्याच्यानंतर डी पी आय टी व उद्योग आधारशी नोंदणी केलेली असावी. आता या योजनेत सहभागी होण्यासाठी उमेदवारांनी कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्य विभागाच्या योजनेच्या योजनेसाठीच्या संकेतस्थळावर नोंदणी करणे देखील आवश्यक आहे.
त्यानंतर आपण या कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण प्रशिक्षणार्थींना त्यांच्या शैक्षणिक अर्हतेप्रमाणे शासनमार्फत विद्यावेतन दिलं जाईल. आता ते विद्यावेतन, सदर विद्यावेतन काय असणार आहे त्याचा संपूर्ण आढावा बघणार आहोत. आता बघा, शैक्षणिक अर्हता ज्यांनी बारावी पास केलेली आहे आणि नोंदणी केलेली आहे त्यांच्यासाठी प्रतिमहा सहा हजार रुपये विद्यावेतन देण्यात येणार आहे. त्यानंतर ज्यांनी I T I किंवा पदविका प्राप्त केलेली आहे त्यांच्यासाठी प्रतिमहा विद्यावेतन आहे आठ हजार रुपये आणि पदवीधर किंवा पदव्युत्तर किंवा म्हणजे ज्यांची पदवी झालेली आहे त्यांना दहा हजार रुपये विद्यावेतन देण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत उपरोक्त तक्त्यात नमूद दरमहा विद्यावेतन शासनातर्फे प्रशिक्षणार्थींना अदा करण्यात येणार आहे. प्रशिक्षणादरम्यान प्रशिक्षणार्थींची दैनिक हजेरी संबंधित आस्थापना उद्योग ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येईल. सदर ऑनलाईन उपस्थितीच्या आधारे प्रशिक्षणार्थीचे विद्यावेतन प्रशिक्षण प्रशिक्षणार्थीच्या खात्यात थेट म्हणजेच डी बी टीद्वारे ऑनलाईन पद्धतीने दरमहा अदा करण्यात येईल. आता यामध्ये महत्त्वाचा पॉईंट जो आहे, विद्यावेतनामध्ये संबंधित उद्योजकातर्फे जाहीर केलेली सुट्टी व अनुदेय रजा यांचा अभाव राहील. त्यामध्ये बघूया आता या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी महिन्यातून दहा दिवस अथवा त्यापेक्षा जास्त दिवस जर गैरहजर असला तर संबंधित प्रशिक्षणार्थीस त्या महिन्याचे विद्यावेतन मिळणार नाही. मित्रांनो, महत्त्वाचा पॉईंट आहे, यामध्ये तुम्हाला दहा दिवस किंवा त्यापेक्षा तुम्ही जर जास्त गैरहजर असाल तर तुम्हाला विद्यावेतन देण्यात येणार नाही. प्रशिक्षणार्थीने वरील अटीच्या अटीची पूर्तता केली असली परंतु सदर प्रशिक्षणार्थी प्रशिक्षणाच्या पहिल्याच महिन्यात प्रशिक्षण सोडून गेल्यास अशा प्रशिक्षणार्थींनाच विद्यावेतन देखील मिळणार नाही. आता या योजनेचा दर दोन वर्षांनी आढावा घेऊन आवश्यकता असल्यास योजनेत सुधारणे करण्याबाबतचा निर्णय घेण्यात येणार आहे. तर अशी ही संपूर्ण माहिती होती मित्रांनो या योजनेसाठी. आता आपण पात्र आहात की नाही हे देखील आपण चेक करू शकता. पात्र असाल तर नक्की तुम्ही ह्या योजनेचा लाभ घ्या, फॉर्म लवकरात लवकर भरून घ्या. तसेच अशाच प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा आणि काही अडचणी आल्यास आम्हाला कमेंटमध्ये नक्की विचारा. तर भेटूया एक पुन्हा नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.